गुगलनं शॉर्टकट दाखवल्यामुळं आम्ही ह्या गल्लीत घुसलो. हे सगळे केबल्स, वायर ही असली एकदम पॅक पॅक गल्ली आणि काही स्कूल कॉलेजच्या मुली इथून जात आहेत, विद्यार्थिनी. हा युनिफॉर्म आहे, कोट, टाय, ब्लेझर, काय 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 काय, पण गल्ली एकदम कंजेस्टेड आहे. कसलं भारी. ज्या गोष्टीसाठी आम्ही एवढ्या लांबून आलोय ते आता पशुपतीनाथ मंदिरचा बोर्ड दिसतोय वरती आणि त्रिभुवन एअरपोर्टचा बोर्ड आहे हा. चला, पशुपतीनाथ मंदिर आपल्याला डावीकडे वळायचं आहे आपली स्वतःची गाडी घेऊन. अतिशय चांगलं हे बिल्डिंग दिसते, लाल कलर, स्ट्रक्चर वेगळं आहे पूर्णपणे इकडचं, छान. वर्ल्ड हेरिटेज साईटचा बोर्ड आहे, पशुपती एरिया डेव्हलपमेंट ट्रस्ट. समोर मंदिर आहे आतमध्ये पार्किंगसाठी आता आम्ही निघालोय. आलोय तर सगळी व्यवस्थित आम्ही नेपाळ काठमांडूपर्यंत आलोय. आता पवित्र असं पशुपतीनाथाचं दर्शन घेऊन सकाळी सकाळची सुरुवात आम्ही काठमांडूमध्ये करतोय, नेपाळमध्ये. गर्दी आहे, ट्रॅफिक जाम आहे आणि वर्ल्ड हेरिटेज साईट ज्याला म्हटलं जातं त्या ठिकाणी आम्ही निघालो आहे. तिथं स्तूप पण आहे, पशुपतीनाथ मंदिर आहे, अजून 2-3 मंदिर आम्ही एक्सप्लोर करणार आहोत सकाळी सकाळी. लय गर्दी आहे बाबा, लय जाम आहे. पार्किंगचं गेट आहे हे. जे पैदल प्रवासी आहेत ते त्या दुसऱ्या बाजूने होते.
कमान घ्या, पशुपतिनाथ दक्षिण द्वार.
पशुपतीनाथ दक्षिण द्वार आहे.
काय झालं, ह्याचा फोटो काढलाय बसवाल्याचा.
हा, चला, दक्षिण द्वार. त्यानं ठोकला त्याला, तिकडं ठोकला बघ कुणीतरी बसवाल्यानं कारवाल्याला पुढं पुढं पुढं.
हा कुणाला ठोकलं? मागं ठोकलं का? बघ, लगेच फोटो काढून कार्यक्रम केला त्याचा. झाला काय पोलीस ना.
तो पुरावा गोळा करतो ना, काय भारतात असू द्या, नेपाळमध्ये असू द्या, तर कुठेही असू द्या.
अरे एका मिनिटात.
सकाळ सकाळचं प्रसन्न वातावरण, स्वच्छ सूर्यप्रकाश, स्वच्छ वातावरण आणि पवित्र अशा ठिकाणी आलेलो आहोत. हे मंदिरला जाणाऱ्या रस्त्यावरचं मार्केट आहे, जिथून तुम्ही पूजेसाठी लागणारं साहित्य असेल, फूल असेल, फळ असेल, रुद्राक्ष आहे, नारळ आहे, अशा गोष्टी घेऊ शकता. सगळं तेच आहे. आणि इथं प्रत्येकजण आपल्यासारखंच विचारतात, भैया फुलप्रसाद लेना आहे क्या, शिलाजीत घ्यायचं का? <laughs> चला बघूया, दर्शन करूया, मग पुढचा कार्यक्रम.
तो खुले जाइए दे दो.
नहीं दादा, ये अच्छा लगा चीज़ देखने को.
खालिद के लिए नहीं तो ऐसा मिलेगा.
मंदिराकडे जाणारा हा रस्ता बघू शकता, एकदम स्वच्छ आणि सुंदर, छान.
हे झालं की फायनली आपण जे ठरवलं होतं ते आपण नेपाळमध्ये काठमांडूमध्ये पशुपतीनाथाचं दर्शन घेतलेलं आहे, घेत आहे, घेण्यासाठी जाणार आहोत. पण आनंदी आहे आपण. मंदिरला जाताना हे रुद्राक्षवाले जे
हे त्याच्याकडे आहे की तुझ्याकडे आहे एक
काढून दाखवतात.
किधर म्हणतोय ते?
हे रुद्राक्ष आहे, हा एकमुखी आहे हा, आणि हा दोनमुखी आहे. काय विश्वास तर वाटत नाही मला, पण बघूया, काय माहीत नाही, आपण घेणार नाही आहे. ठीक आहे, मस्त आहे. मंदिरच्या जस्ट अगोदर चांगलं आहे. जुता चप्पल ठेवण्यासाठी चांगली सोय केलेली आहे. बाहेर सांगितलं जातं की तुमच्याकडे सोय नाही इथं, आमच्याकडे ठेवा, त्यांचा प्रसाद वगैरे बाकी करण्यासाठी. नाही नाही, शिवजीची पिंड एक बारकी कुठली तरी चांगली दिसते, काहीतरी आहे आतमध्ये चांगलं पिंड आहे. हां, दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची सोय. मंदिर परिसरात आलेलो आहे. बरंच काहीतरी छान छान. इथं हनुमान बसलेला आहे, भारी आहे. मंदिर परिसर खूपच छान, खूपच सुंदर आहे. वरती कबूतर, कावळे, पावरे, पारवे, मस्त आहे मंदिर परिसर, खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे, एकदम जुनं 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 असं बांधकाम आहे सगळं. हे एक मंदिर नाही आहे, मंदिरांचा समूह आहे. खूप सारी मंदिरं या ठिकाणी आहेत. खूप प्रसन्न वाटतंय आणि खूप आनंद आहे की आपण इथं आलो आहे. चला, खूप काहीतरी चांगलं आपणा सर्वांसाठी. आलेलो आहे मुख्य द्वारापाशी, पण गर्दी खूप आहे. बघूया, एवढी गर्दी आहे रे, गर्दी किती आहे. महिला साधू. आज गणेश जयंती का चतुर्थी आहे काहीतरी, त्यामुळे गणपतीचं दर्शन. आणि हे पशुपतिनाथ.
हर हर महादेव. पवित्र पशुपतिनाथ मंदिर काठमांडू नेपाळ येथील दर्शन झालं. सकाळी सकाळी पवित्र अशा वातावरणामध्ये खूप छान वाटतं. दर्शन झाल्यानंतर अवश्य यायला हवं. स्वतः सगळं करा, पण खूप छान आहे मंदिर. आत मंदिरांचा समूह आहे, नंदी आहे, चारी दिशाला चारी दरवाजे, तिथून दिसणारे पिंड शिवलिंग असेल, खूप सुंदर सगळं आहे. अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. जास्त काही बोलू शकत नाही. हर हर महादेव. खूप प्रसन्न, खूप छान, खूप प्रसन्न मुद्रेनं आमचं दर्शन झालं आत्ता. खूप कमी वेळ लागला आम्हाला दर्शनासाठी, पण खूप भारी आहे. आतमधले फोटो व्हिडिओ तुम्हाला नाही देऊ शकलो, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. मी फोटो व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, माझा मोबाईल घेतला गेला, तो डिलीट केला, रिसेट त्या डिलीट हिस्ट्रीमधून पण डिलीट केला पोलिसांनी, मग मला पुढे जाऊ दिलं. पण काही हरकत नाही, खूप छान वाटतं. फॉरेनरची पण संख्या खूप जास्त आहे. उत्सुकता म्हणून येत असतील किंवा काही वेगळा कारण त्यांचं, पर्यटकच येते. पण चला, खूप छान, खूप सुंदर. बाकी इकडं बसण्याची थोडं रेस्टॉरंटची व्यवस्था, बाकी फॅसिलिटीज केल्या आहेत पर्यटकांसाठी, भक्तांसाठी, भाविकांसाठी. ते समोर दिसतंय ते सोनेरी शिखर, ते मुख्य मंदिर आहे. वरती जाऊन दिसत असणार आहे, पण आता वरती या बाजूनं पण नको, आता इकडे एवढ्या लांब जायची हे नाही आहे. हे आमची पोरं लय उशीर लावतात राव, बिनकामाचा उशीर लावतात. हा फक्त बायकोशी बोलण्यात असतो आणि हे कुठं टाइमपास करतात माहीत नाही. वाटण्यासाठी तर सुट्टे पैसे देतात, माहिती आहे का तुम्हाला? असे घेतो आपण.
इसका कितना होगा बोलो.
या ठिकाणी तुम्हाला खूप व्यावसायीकरण, बाजारीकरण झालेलं दिसतंय. शिलाजीत विकणारे असतील, रुद्राक्ष विकणारे असतील, एकमुखीच्या नावानं फसवणारे असतील, दोनमुखी पंचमुखीनं फसवणारे असतील. ज्या गोष्टी रेअर आहेत ते इथं 200-300 रुपयाला देत आहेत. विचार करा ना, ते किती ओरिजिनल असतील. पण मंदिर परिसर एकंदरीत खूप स्वच्छ, खूप फ्रेश वाटतं. सूर्यप्रकाश असा सूर्य जवळ आल्यासारखं वाटतं. आम्ही चौघांनी सुरू केलेला 26 जानेवारी दिवशीचा प्रवास, आज किती तारीख आहे? शनिवार, काय तारखाही विसरलो, 7-8 दिवस झाले इकडचं, 1 तारीख असेल.
इथं इथून यू टर्न घेतोय.
तर आता इथून आम्ही परत पुण्याकडे प्रवास करणार, काठमांडू नेपाळवरून. दर्शन कसं झालं सांगा आतापर्यंत?
एक नंबर दर्शन छान झालं, एक नंबर.
कसं वाटतंय? प्रसन्न भावमुद्रा?
प्रसन्न एकदम म्हणजे.
असंच काहीतरी वेगळं करत जाऊ. पुण्यावरून सुरू झालेला हा प्रवास प्रयागराज मार्गे गोरखपूर, परत नेपाळ पशुपतिनाथ, इथून पुढे आम्ही आता निघणार आहोत काठमांडू, काय तरी कुठल्या उत्तर प्रदेशची राजधानी का रे?
पशुपतीनाथ येथे यू टर्न निघालेला आहे.
लखनौ मार्गे, लखनौ मार्गे.
गोरखपूर.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं तुम्ही जी फुलाची किंवा हाराची जी घेणार आहात आपण काय म्हणतो त्याला, टोपली, तर ते घ्यायची आणि आतमध्ये गेल्यानंतर मंदिराच्या समोर जे पुजारी बाबा किंवा कोणी असतात त्यांच्याकडे ते दिलं ना, थोडेफार वरतून दिले की ते तुमची रुद्राक्षाची माळ आणि फुलांची माळ देवाला टच करून, स्पर्श करून, चिटकावून, लावून आणतात आणि तुम्हाला देतात. ती तुम्ही गळ्यात घालायची. कोणालाही फोटो काढायला द्यायची नाही किंवा कोणालाही ती बघूया म्हणून द्यायची नाही, आपल्या आपल्या गळ्यात ठेवायची, जोपर्यंत राहते तोपर्यंत राहते. हां, तेवढं एक लक्षात घ्या, कारण ते बऱ्यापैकी लोकांना माहीत नसतंय, पण बाहेरनं आपण घेतली की त्यांच्याकडे द्यायचे 10-20 रुपये द्यायचे आणि संपला विषय. आणि बाहेर तुम्हाला करन्सी मिळते सुट्टी दानधर्म करण्यासाठी, ते 10-20 10-20च्या नोटा, मोठ्या नोटा दिल्या की छोट्या नोटा देतात ते, तर ती घ्यायची. म्हणजे तुम्हाला आतमध्ये द्यायला आणि बाहेरही कुठं भिकारी असतील किंवा कोणी असतील त्यांना द्यायला ते सोपं पडतं. चला पुढचा प्रवास आता सुरू करूया, कुठपर्यंत जातोय माहीत नाही. हे अघोरी बाबाची फोटो काढलेला आहे, पोस्टर काढलेला आहे, पेंटिंग काढलेलं आहे, लावलेलं आहे. हे मला आकर्षित करतं जास्त, मस्त आहे. नवीन काहीतरी इकडे खूप छान स्ट्रक्चर. मंदिराची दुसरी बाजू, प्रचंड गर्दी, वेगळं काहीतरी इथं चाललेलं असते, 100% काहीतरी वेगळं चाललंय. चला, स्मशान घाट आहे मंदिराच्या शेजारी असलेला, त्यालाही काहीतरी वेगळं महत्त्व आहे. जसं काशी विश्वेश्वराकडे जो लोक जातात ना, तसेच लोक इथे येतात, विधी करतात, जाळलं जातं इथंच. चलो,
मारायला तर रस्त्यात.
तीच वागतायत लोक, लाईन थोडीसुद्धा कट करत नाही आहेत.
मॅनेजमेंट आहे.
ट्रॅफिक मॅनेजमेंट जबरदस्त आहे, बहुतेक फाईन पण तसेच तगडे असतील.
पावती फाडली त्यांनी ते बघ.
खूप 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 स्ट्रॉंग, खूप स्ट्रॉंग.
खाल्ली पावती, तिघांची पावती फाडली गाड्यात.
पावते तर फाडणारच आहेत हे.
तिघांची फाडली काय.
तुम्ही फाईन जबरा ठेवल्याशिवाय लोक शिस्तीत राहत नाही, लक्षात घ्या.